नमस्कार, देश माझामध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर मेडिटेशन केंद्र रातंजन वैराग येथे श्रामणेर शिबीर संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की बार्शी तालुक्यातील वैरागजवळील सोलापूर मेडिटेशन केंद्र रातंजन, धामणगाव तुम्हाला, मानेवस्ती बुकाईमाळा येथे शारदा माने व कबीर माने या दाम्पत्याने स्वतःची 5 एकर जमीन विपश्यना केंद्रासाठी दान देऊन स्वखर्चातून दरवर्षी श्रामणेर शिबिर व धम्म चळवळीच्या विविध उपक्रमांचे गेल्या 15 वर्षांपासून सातत्याने आयोजन करत आहेत. सालाबादप्रमाणे या विपश्यना केंद्रात गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेले श्रामणेर शिबिर आज 10व्या दिवशी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या समारोपाच्या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा सोलापूर जिल्हा पूर्व अंतर्गत बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या बार्शी शहर तालुका शाखेच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केले होते. त्यामुळे तालुका अध्यक्ष सत्यजित जानराव, उपाध्यक्ष शंकर जाधव, संघटक राजू रिक्किबे, समता सैनिक दलाचे प्रवीण आखाडे, सैनिक सचिन जानराव, पर्यटन प्रमुख कल्पना तुपिरे, संघटक चंद्रकला जाधव, संघटक रेश्मा रिक्किबे, संघटक राजश्री राजगुरू, जिल्हा हिशोब तपासनीस वैशाली जानराव हे पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सत्यजित जानराव यांनीही आपले विचार व्यक्त केले. तर भंते यस प्रियदर्शी यांनी उपस्थितांना धम्मदेशना दिली. त्यानंतर शिबिर संपन्न झाले. या श्रामणेर शिबिराचे आयोजन कबीर माने यांच्या मार्गदर्शनात यशस्वीरित्या पार पडले. त्यासाठी सुधाकर सोनवणे, शारदा माने, संजय माने, किरण सुरवसे, लता डोळसे, सोनाली नागटिळक, लक्ष्मीबाई डोळसे यांनी विशेष परिश्रम घेतले. देश माझासाठी मी अनिकेत अजनीकर.
संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतोय आणि इथून पुढे आपले जानराव सरांना विनंती करतो, त्यांनी आपलं थोडं थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं, नंतर आपल्याला भजनजीचं धम्म प्रवचन ऐकायचं आहे. जय भीम, नमो.
रंगवलेलं आहे त्याचं एक उदाहरण घेऊ म्हणते आपण. त्या उदाहरणामध्ये राजा मिलिंद भंतेला भेटायला जातो नागसेनला, आणि नागसेनला ते काय द्रव्यदान वगैरे वर्षावासाच्या काळात दिल्यानंतर मला मार्गदर्शन करा असं तो भंतेंना म्हणतो. त्यावेळी भंते त्याला म्हणतात की राजा, तू इथपर्यंत कसा आलास? त्यावेळी मिलिंद राजा म्हणतो, मी माझ्या रथातून आलो. कुठं आहे रथ म्हणतात, तिथं उभा आहे म्हणतात. चला म्हणतात, दाखवतो. मग चल दाखव म्हणतात. नागसेन भंते आणि मिलिंद रथाजवळ जातात. रथाजवळ उभारल्यानंतर कुठं आहे रथ म्हणून पुन्हा भंते नागसेन विचारतात. चाकावर हात ठेवतो मिलिंद आणि म्हणतो हा रथ आहे. भंतेजी म्हणतात हे तर रथाचं चाक आहे.
नंतर आसनावर हात ठेवतात. हे काय आहे? हे रथाचं आसन आहे. मिलिंद गडबडतो, रथावर चढतो आणि टपावर हात ठेवतो आणि हा रथ आहे म्हणतो. तेव्हा ते म्हणतात ऊन वाऱ्यापासून रक्षण करण्यासाठी हा टप आहे, रथ कुठं आहे? पुन्हा राजा गोंधळतो, खाली उडी मारतो आणि रथाच्या घोड्यावर हात ठेवतो, हा रथ आहे. त्यावेळी म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा केली मानेसाहेब. पण 10 मे 1924 साली बाबासाहेब आंबेडकरांना बार्शीच्या मातीत पहिल्यांदा देशांतर, धर्मांतर आणि नामांतर या शब्दाचा उद्घोष बार्शीच्या मातीत केला. या घटनेला कालच्या 10 मे 2024 ला 100 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं आम्ही शतकपूर्ती निमित्त धम्म परिषदेचं आयोजन केलं होतं. 10 मेला अतिशय मोठ्या प्रमाणात केलं होतं. मी या निमित्तानं आपल्याला सांगणार आहे की या बी वर्षी मे महिन्यामध्ये 1 मे ते 10 मे या दरम्यान बार्शीमध्ये श्रामणेर शिबीर होणार आहे आणि त्या 10 मेला अखिल भारतीय धम्म परिषदेचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्या धम्म परिषदेला सुद्धा अतिशय तळमळीनं, प्रामाणिकपणानं, कळकळीनं आपल्या सर्वांना मी आत्ताच निमंत्रित करत आहे. माझी इच्छा आहे त्या धम्म परिषदेमध्ये ज्या कबीर माने साहेबांनी गेल्या 15 वर्षापासून बार्शीच्या या ग्रामीण भागात या डोंगर कपाडीवर त्यांनी इतकं धम्म चळवळ रुजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांचा सन्मान आम्ही धम्मरत्न म्हणून केल्याशिवाय राहणार नाही. त्या धम्म हे मी इथं घोषित करत आहे. आणि म्हणून ही जी चळवळ आहे ही चळवळ आपल्या सगळ्याला पुढे मिळून चालवायची आहे. आम्ही अतिशय प्रामाणिक काम करतो आहोत आणि 2 पुस्तकं सुद्धा या संदर्भातली आम्ही प्रकाशित केलेली आहेत. पण बाबासाहेबांचा हा समतेचा रथ पुढे गेला पाहिजे म्हणून तो रथ समजून घेऊन ग्रामीण भागात गावागावात जाऊन अक्षरशः बार्शी तालुक्यात पिंजून आम्ही हा समतेचा रथ लोकांना सांगितलेला आहे. वैरागला माझ्या कित्येक मिटिंगा झालेल्या आहेत. साकतमध्ये झालेलं बुद्ध विहार हे आम्ही उद्घाटन केलंय. त्याचं बुद्ध मूर्ती बसून आम्ही ते विहार उद्घाटन करून त्या विहाराला आम्ही नाव दिलेलं आहे. तर अशी अनेक विहारं सुद्धा इथं ओपन केलेली आहेत आम्ही. तर असं आमचं काम चालू आहे. आनंद या गोष्टीचा आहे की कबीर मानेसारखे मार्गदर्शक इथून पुढे आम्हाला या तालुक्यात चळवळीत लाभलेले आहे. आम्ही आमचं भाग्य समजतो आणि निश्चितपणानं त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढच्या काळात ही चळवळ कशी गतिमान करायची.
त्याच्यानंतर सिद्धार्थ गौतमाचा ग्रहत्याग जो आहे तो बी सांगितला पाहिजे. त्याच्या पुढे जाऊन सिद्धार्थाचा ग्रहत्याग जो आहे तो ग्रहत्याग बी सांगितला पाहिजे. त्याच्यानंतर पुढे जाऊन सिद्धार्थानं केलेली तपश्चर्या जी आहे ती तपश्चर्यासुद्धा विश्लेषणासहित सांगितली पाहिजे. बऱ्याच ठिकाणी सिद्धार्थ गौतमानं 6 वर्ष तपश्चर्या केली.
पण त्यांना ते जे ज्ञान हवं होतं ते मिळालं नाही. आणि मग त्यांनी बुद्ध गयेला जाऊन पिंपळाच्या झाडाखाली बसले आणि तिथं त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. 6 वर्ष तपश्चर्या केली म्हणजे काय केलं, ही फार मोठी गोष्ट आहे. 6 वर्ष, एक शब्द सांगून टाकू मग 6 वर्ष. 6 वर्षात काय केलं तर 6 वर्षांनी जे प्रख्यात इतर धर्म जी अनेक प्रकारच्या तपस्या करतात, एका पायावर उभारतात, केस उपरतात, काट्यावर झोपतात, उन्हात झोपतात, पाण्यात बुडी घेतात, जटाबिटा वाढवतात, काय काय करतात, अनेक प्रकारच्या तपश्चर्या करतात ते. त्याच्यामध्ये सिद्धार्थ गौतमाने बऱ्याच तपश्चर्या केलेल्या आहेत. श्वास कोंडून धरणं केलेलं आहे, उन्हामध्ये बसलेले आहेत, पावसामध्ये बसलेले आहेत, अनेक प्रकारच्या तपस्या त्यांनी करून पाहिल्या. आणि त्या का करून पाहिल्या तर अनेक वर्ष अनेक वर्ष मी ऐकलेलं नाही की असं केल्यानंतर ज्ञानप्राप्ती होते म्हणून. म्हणून सिद्धार्थ गौतमांनी या साऱ्या तपश्चर्या स्वतः करून पाहिल्या आणि शेवट शेवट उपसत ज्याला म्हणतात ते उपसत एवढं पाळलं, एवढं पाळलं, एवढं पाळलं त्यांनी की एक टायमाचं जेवणावरती एक भाकरी आली, एक भाकरीचं कोरभर भाकरीवर आले, कोरभर भाकरीवर तर एक घासावर आले, एक घासावर तर अर्ध्या घासावर आले. एक दिवस असा आला की तांदळाच्या एका कणावरती राहू लागले आणि हाडाची काढ झाली, तिथून त्यांना उठता येणं झालं. अशी परिस्थिती ताण लागली म्हणून ते उठले तर चक्कर येऊन खाली पडले. ते अनकलूम म्हणतात त्याला आपल्यात, काय म्हणजे त्याला अन्न पोटात नसल्यामुळं त्यांना चक्कर आली आणि ते पटकन खाली पडले. पडले ते तसे खाली झाडाकडे जाऊन ते सरकून बसले तिथं. आपण सांगतो 6 वर्ष तपस्या केली, परंतु एक राजाचा मुलगा सिद्धार्थ जो आज उच्च आसनावर झोपणारा उच्च सेना महासेना वीरमणी, हे जे म्हणतो ना आपण दशशिलामध्ये उच्च सेना महासेना वीरमणी सिक्कापदम समाजाने, मग आमचे लोक खाटावरच झोपत नाहीत का? उपसत धरलंय आणि मग काय झालं म्हणजे खाटावर झोपायचं ना उच्च सेना महासेना. आज ते नाहीये उच्च सेना महासेना, ते नाहीये. तुम्ही उपसत धरलं आणि त्या दिवशी खाटावर झोपायचं नाही का? उच्च सेना महासेना वीरमणी शिक्कापदम समाज त्या शिलाचं पालन करायचं आहे म्हणून वर झोपायचं नाही. पण ते उच्च सेना महासेना नाहीये, ती तर काय 4 पाय लावलेली खाट आहे ती. काय लावलेली आहे? 4 पाय लावलेली खाट आहे. का ती खाट केलेली आहे? तर खालच्या मुंग्या आहेत, गोम आहे, किडे मकोडे आहेत, साप विंचू आहेत, ते आपल्या अंगावर येऊ नये किंवा कानात जाऊ नयेत किडे मकोडे, म्हणून ती थोडंसं उंच आहे. खाट आहे ती 4 पाय लावून तयार केलेली. उच्च सेना महासेना म्हणजे जे राज राजवाडे झोपत होते ना, ज्या त्या पलंगाला त्या डनलपच्या गादीसारखी मऊ स्वरूप गादी, त्याला हिरे माणिक मोती अनेक प्रकारचे अत्तर टाकलेले आणि खाली सुद्धा ते या तिकडं जाण्यासाठी खाली ती गादी असते ना, पाय हा गालीछ, अशा जायला गालीछ, तसलं आसन, अनेक प्रकारचे अत्तर, हिरे माणिक मोती जडविलेले, अनेक प्रकारचे आवाज, तिथं झोपल्या पडल्या पडल्या झोप लागली पाहिजे.
गालीचे.
याला म्हणतात उच्च सायना. म्हणजे उच्च सायना महासेना हे कम.